पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी Suraj Masudkar यांच्याकडे. सूरज, आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल की निवडणूक आयोगाची दुपारी 4 वाजता पत्रकार परिषद आहे आणि या वेळेला निवडणुकीच्या तारखा घोषित केल्या जाण्याची शक्यता आहे. पण पुन्हा एकदा ही बातमी येताच विरोधकांकडून आरोप केले जात आहेत, जोवर निवडणुकीच्या या सगळ्या मतदार याद्या स्वच्छ होत नाहीत तोवर निवडणुका घेऊ नका अशीच मागणी सतत केली जाते. तुमची सूत्र काय सांगतायत? निवडणूक आयोग आजच्या पत्रकार परिषदेमध्ये तारखाच घोषित करणार आहे का?
निश्चितच आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जी सूत्रांनी माहिती दिलेली आहे, विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे, या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोग जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची जी आहे ती घोषणा करू शकतं. मात्र या घोषणा झाल्यानंतर जे विरोधक आहेत, Maha Vikas Aghadi असेल किंवा मग मनसे असतील, ते कुठेतरी आक्रमक होतील, कारण त्यांनी मागणी वारंवार केलेली आहे की जी मतदार याद्यांमध्ये जो घोळ झालेला आहे तो स्वच्छ करा, मतदार याद्या स्वच्छ करा, त्यानंतरच निवडणुका घ्या. मात्र तसं न होता जर का आज निवडणूक आयोगाने घोषणा केली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तारखांची, तर मात्र कुठेतरी जो Maha Vikas Aghadi आहे ते आक्रमक होऊ शकते आणि निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये Maha Vikas Aghadi जी आहे ते कोर्टात जाऊ शकते. आपण जर का पाहिलं तर जो सत्याचा मोर्चा झाला होता त्या मोर्चामध्ये देखील Uddhav Thackeray यांनी इशारा दिला होता की जर का आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही कोर्टामध्ये जाऊ. मात्र आता या घोषणा झाल्यानंतर नेमकं Maha Vikas Aghadi आणि मनसेचे जे नेते आहेत ते नेमकी काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं. जर का पाहायला गेलं तर निश्चितच आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये घोषणा होतील आणि त्यानंतर जर का ठाकरे गट असेल किंवा मग Maha Vikas Aghadi असेल, जर का ते कोर्टामध्ये गेले तर नेमकं Supreme Court मध्ये काय होते पाहणं महत्त्वाचं आहे. जर का पुन्हा एकदा या तारखा ज्या घोषणा झाल्या, तारखा जाहीर झाल्यानंतर जर का त्यावरती स्टे आला तर पुन्हा एकदा या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ज्या आहेत त्या लांबणीवरती पडू शकतात. मात्र आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये निश्चितपणे जी माहिती सूत्रांनी दिलेली आहे ती म्हणजे या निवडणुकींसाठी निवडणुकीच्या तारखा ज्या आहेत ते या आज संध्याकाळी 4 वाजता, जी 4 वाजता पत्रकार परिषद होणार आहे त्यामध्ये या तारखांची घोषणा होऊ शकते आणि आचारसंहिता देखील लागू शकते. ही माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी Saam TV ला दिलेली आहे. सुवर्णा.
अगदी बरोबर आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.